बीडच्या केज शहरामध्ये काल एका मद्यधुंद अवस्थेत असलेल्या कंटेनर चालकाने अनेकांना चिरडल्याची घटना घडल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. नेकनूरच्या दिशेने वेगाने कंटेनर चालत असल्याची माहिती नेकनूर पोलिसांनी केज पोलिसांना दिली होती. त्यानंतर ह्या कंटेनर चालकाला अडवण्याचा देखील अनेक ठिकाणी प्रयत्न केला, मात्र भरधाव वेगात असलेल्या कंटेनर चालकाने अनेक वाहनांना चिरडल्याची देखील घटना घडलेली आहे. ह्याचबरोबर या वाहनामध्ये बसलेले नागरिक देखील ह्या घटनेमध्ये जखमी झाले असून रस्त्यालगत उभा असलेल्या अनेक नागरिकांना देखील त्याने उडवल्याची घटना काल घडली होती. या घटनेमध्ये एक सदोतीस वर्षीय महिला जागीच ठार झाली, तर वीस ते पंचवीस नागरिक जखमी झाल्याची माहिती देखील समोर आल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. या घटनेतील जखमींना केज शहरातील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते, तर काहींना अंबाजोगाई येथील शासकीय रुग्णालयामध्ये देखील दाखल करण्यात आलेले होते. त्या ठिकाणी यांच्यावर उपचार देखील करण्यात आलेले आहे. या मद्यधुंद अवस्थेत असलेल्या कंटेनर चालकाला पोलिसासह नागरिकांनी अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र भरधाव वेगात असलेल्या कंटेनर चालकाने कुणाचंच न ऐकता रस्त्याला जो समोर येईन त्याला उडवण्याचं देखील काम केलेलं आहे. तर भरधाव वेगात असलेले कंटेनर लोखंडी सावरगाव ह्या ठिकाणी वळणाच्या रस्त्यावर जाऊन पलटी झाल्याचं देखील पाहण्यास मिळाले आहे. त्यानंतर संतप्त नागरिकांनी हे कंटेनर देखील जाळण्याचा प्रयत्न केल्याची देखील घटना आपल्याला घडल्याचे पाहण्यास मिळालेले आहे. ह्या घटनेमुळे काल केज शहरामध्ये अनेक सर्वसामान्य नागरिक ह्या घटनेमध्ये जखमी झाल्याचे पाहण्यास मिळालेले आहे. काल केज शहरामध्ये गुरुवार शुक्रवार असल्यामुळे आठवडी बाजार भरतो. आठवडी बाजार भरत असल्यामुळे ह्या ठिकाणी गर्दीचे प्रमाण देखील अधिक असल्याचे पाहण्यास मिळत होते. मात्र मद्यधुंद अवस्थेत असलेल्या कंटेनर चालकाने अनेक नागरिकांना उडवल्यामुळे अनेक नागरिक जखमी झाले असून त्यांना आता केज शहरातील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. याचबरोबर अंबाजोगाई येथील शासकीय रुग्णालयात देखील दाखल करण्यात आलेले होते. यामध्ये काही वृद्ध देखील नागरिक असून त्यांच्यावर देखील उपचार करण्यात येत असल्याचं देखील आपल्याला काल पाहण्यास मिळाले असून या मद्यधुंद अवस्थेत असलेल्या कंटेनर चालकाला देखील पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती देखील समोर आली असून आता पुढील कारवाई देखील केज शहरातील पोलीस अधिकारी करीत असल्याची माहिती देखील सांगण्यात येत आहे. या अपघाताविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.